हॅलो, नमस्कार प्रिय मित्रांनो, Anokhi Lifeमध्ये तुमचं मनापासून खरंच खूप खूप स्वागत आहे. तर आज जे काय आपलं अनाऊन्स करायचं तेच नाव आहे एम आर पी आहे ना, म्हणजे Mains Revision Program. सब्जेक्ट काय मग आपला मराठी लिटरेचर. सुरू कधीपासून होतं आहे? एक जून दोन हजार पंचवीसपासून. व्हॅलिडिटी काय आहे? चार महिने. तुम्ही म्हणसाल चारच महिने का? कारण मेन्स पूर्ण होते ना त्याच्यामध्ये. मग प्रश्न निर्माण होतो की कोण जॉईन करायचं, तर त्याची दोन कॅटेगरी मी मानेन. पहिली आहे की जे आता मेन्स देत आहेत, ज्यांचा अभ्यास वगैरे झालेला आहे आता, आणि असं बी असू शकतं की ज्यांना मेन्स लागलेले आहे, ज्यांचं काहीच नाही झालं, ते पण त्यांनी लिटरेचर घेतलं आहे, ते पण जॉईन करू शकतात. आणि दुसरी कॅटेगरी असं म्हणू शकता की ज्यांचा अभ्यास अगोदरच झालेला आहे, एक रिव्हिजन म्हणून म्हणू शकता, किंवा थोडंसं आणखी चांगलं होण्यासाठी ज्यांची प्री वगैरे झालेली नाही की त्यांना असं वाटतं की आणखी थोडंसं याच्यावर आपण पकड आणावी, ते पण जॉईन करू शकतात. म्हणजे त्या लोकांनी जॉईन करायचं नाही ज्यांना काहीच माहिती नाही आहे, आताच नवीनपणे ते जॉईन करतात, त्यांनी रिव्हिजन जॉईन करणे म्हणजे काही डोक्याच्या वरच्या वरच्या वरून जाणं आहे, तुम्हाला अगोदरच अवघड वाटेल असं, त्याच्यामुळे ते जॉईन करू नका. त्यांना जर जॉईन करायचं असेल तर पुढच्या महिन्यामध्ये तो प्रोग्राम येणारच आहे, आपला फुल कोर्सेसचा प्रोग्राम आहे ना, लाईव्ह आणि रेकॉर्डेड असेल त्याच्यामध्ये, तो जॉईन करा. परंतु या टायमाला आत्ता जी बॅच आपण जी अनाऊन्स करतो त्याच्यामध्ये फक्त अभ्यास केलेले आणि जे मेन्सला जात आहेत तेच फक्त जॉईन करतील. Okay, clear? आता याच्यानंतर मग कुठं जॉईन करायचं, तर तुम्हाला माहीतच झालं असेल की Anokhi Lifeचं ॲप आहे, तुम्ही तिथं जा. Anokhi Lifeचं ॲप आहे, तिथं तुम्ही जा, तिथं तुम्हाला ते जॉईन करायला वगैरे भेटेल, किंवा इतर पण माहिती तुम्हाला मिळते. आणखी जर काही माहिती असेल तर टेलिग्रामवर मिळत राहील. त्याच्यानंतर हा जो प्रोग्राम आहे M R P mains revision program, याच्याबद्दल जर डिटेलमध्ये पाहिलं तर याच्यात रेकॉर्डेड लेक्चर आहेत, प्री रेकॉर्डेड आहेत, असं नाही की आता रेकॉर्ड करून टाकायचे आहेत, ऑलरेडी रेकॉर्ड केलेले आहेत, त्याच्यामुळं तुम्ही म्हणू शकता की काही टेन्शन नाही त्याच्यात. तर हे दोन महिन्यात तुम्ही आरामात करू शकता, कारण छत्तीस लेक्चर आहेत आणि ते सगळे काही रिवाईज फॉर्मॅटमध्ये आहेत. त्याच्यामुळे तर म्हटलं की ज्यांनी काहीच नाही केलं त्यांनी नाही जॉईन करायचं आहे, है ना. जे रिवाईज फॉर्मॅटमध्ये आहे, शॉर्ट शॉर्टमध्ये काय काय आपला करता येईल ते ते बेसिक आणि कोर कंटेंट तुम्हाला सांगितलेलं आहे. तशाच नोट्स पण आहेत, लेक्चर आणि नोट्स हे एक प्रकारचं तुम्ही कॉम्बिनेशन म्हणून त्याच्यामध्ये कन्सिडर करू शकता. ओके, तर हा भाग तुम्ही त्याच्यामध्ये म्हणता येतं. त्याच्यानंतर मग पुन्हा आन्सर रायटिंगच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर ऑलरेडी त्या लेक्चरमध्येच एक तुम्हाला उत्तर लिहायला वेळ दिलेला आहे, त्याच्यानंतर लेक्चर झाल्यानंतर एक उत्तर लिहिण्यासाठी सांगितलेलं आहे. तर त्या फॉर्मॅटमध्ये जर तुम्ही तिथं जर उत्तर लिहिलात तर तुम्ही म्हणू शकता की मेन्सला चांगल्या प्रकारे तुम्ही तयार होऊ शकता. छत्तीस लेक लेक्चर बहात्तर आन्सर ना, चांगली तयारी होते त्याच्यानंतर. आणि तुम्ही म्हणू शकता की जे काही तुम्ही उत्तर लिहिलात ते त्याचा तुम्हाला फीडबॅक दिला जाईल, थ्री सिक्स्टी दिला जाईल. असं नाही की तेवढ्यावरच कन्सिडर राहील, तुम्ही इतर पण सब्जेक्टचे जे उत्तर आहे ते बी पाठवू शकता, है ना. जर तुम्ही कुठं दुसरीकडे जॉईन वगैरे केला नसेल मेन्स वगैरे तर ते पण पाठवा, तुम्हाला ते पण चेक करून देण्यात येतील. ओके, जे सॅम्पल आन्सर असतील पा ते लिमिटेड असतील, परंतु तरी पण तुम्हाला बाकी अगोदरची बॅच म्हणा किंवा इतर गोष्टी तुम्हाला अवेलेबल करण्यात येतील, किंवा जे अगोदर एफ ए डब्ल्यू जे फ्री आन्सर रायटिंग झाले पहा त्याचे पण तुम्हाला सॅम्पल उत्तर देण्यात येते. ठीक आहे, आणि जे जे डिस्कस असेल ते पण असेल त्याच्यामध्ये. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही म्हणू शकता की आन्सर रायटिंगसुद्धा तिथं चांगल्या प्रकारे होते. त्याच्यानंतर टेस्ट आहेत, पण टेस्ट तुम्हाला जास्त नाही, परंतु जसं जसं सिलेबस होत जाईल तसं तसं तुम्ही त्याच्यामध्ये जॉईन करू शकता. जास्त करायची गरज नाही, फक्त तुम्ही रिवाईज करून व्यवस्थित पेपर द्या, टायमात लिहायचा प्रयत्न करा. पहा प्रत्येक पंधरा दिवसाला पेपर आहे असं करा, हा ना, पंधरा म्हणजे जूनमध्ये दोन, जुलैमध्ये दोन, ऑगस्टमध्ये दोन, अशा प्रकारचा हा पेपर पॅटर्न आहे. तुम्ही आरामात हे सगळं काही गोष्टी करू शकता. एक चांगल्या प्रकारे रिव्हिजन तुमच्या ह्याच्यामध्ये होऊन जातं. तर असा हा एम आर पी प्रोग्राम आहे. पहा याच्याबद्दल काही शंका असेल किंवा काही जरी गोष्टी असतील तर तुम्ही कॉल करा, तुम्हाला नंबर वगैरे सगळं काही टेलिग्रामवर मिळेल. आणि जॉईन करण्यासाठी तुम्हाला ॲप तर जावंच लागेल. आणि परत एकदा सांगेन पहा, जे आत्ता नवीन आहेत, ज्यांनी आता ऑप्शनल वगैरे घेतलेलं आहे त्यांनी एक महिना आणखी वाट पहा आणि एक महिन्याच्या नंतर तुम्हाला चांगल्या प्रकारे तो प्रोग्राम भेटेल. ठीक आहे, तर इथंच थांबूया. तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.